पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातून बिबट्याच्या हल्ल्याची एक बातमी समोर येत आहे, ज्यात बिबट्याच्या हल्ल्यात एका नऊ वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय. तेजेवाडी येथील वीटभट्टी व्यावसायिक राजेंद्र शिंदे यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगाराच्या नातवावर आज पहाटे बिबट्याने हल्ला केला. हल्ल्यात नऊ वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. या घटनेत मृत्यू झालेल्या बाळाचे नाव रुपेश तान्हाजी जाधव असे असून तो मूळचा म्हैसगाव येथील रहिवासी होता. रुपेश हा दोन दिवसापूर्वीच तेजेवाडी येथील आपल्या आजोबांकडे आला होता आणि आज त्याच्यावर बिबट्याने हल्ला केल्याने या हल्ल्यात त्याचा मृत्यू झाला. परिसरामध्ये या घटनेनंतर हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.
हां.
कुणाला भेटायला सांग?
वर पोलीस स्टेशनला घेऊ, तोपर्यंत ही बॉडी हॉस्पिटलला जाईल, तिथे इन्क्वेस्ट चालू करू.
हं,
खबर तिकडं ऑनलाईन नोंदवली, इन्क्वेस्ट पूर्ण झाला की तो डॉक्टरांच्या ताब्यात देऊ, ते पंचनामा करून पी एम रिपोर्ट देतील आपल्याला.
हं, बरोबर. आजोबा बरोबर.
आणि अं, दुसरी गोष्ट आता कसं आहे, आता एरियात तर त्यांनी खाल्लेलं नाही सगळ्यात महत्त्वाचं. ते आम्हाला तीन दिवस आता पण त्यांनी फुलपणी घेऊन दिली त्यांनी. अजून पण त्यांनी लय आता आपल्या गिरणीच्या खालच्या भागात आहे. मग आता मी तिथे बोलून घेतो.
जास्त लांब नाही आहे.
त्या स्पॉटला आपण जसं आपण शोधलं तसं तसं सेम डेला तसं इथं सेम
ते हां.
सेम डेला तेच
डेला हे करू आणि इथं ट्रॅप करून घेतो सगळं त्याला.
ट्रॅप करून घ्या त्याला. हां.
आणि मग त्याचे बाकी सॅम्पल सगळे घेतले आणि नाही, आता काय झालं, मुलगा आहे ना तो एका खाली बसलेला होता ना.
पण त्याने काय बरं असं काय म्हणजे?
मग
नाही, ते नाही मला म्हणायचं. बिबट्याने फक्त ओढून नेलं का?
नाही, ओढून नाही नेला तो, ओढून त्यांनी खाल्ला असता. पण आता हे सगळे होते आपले अं, इथं
सगळे.
आवाज आवाज
सकाळ सकाळ पंधरा मिनिटं यांचा मला.
लगेच आलो होतो आम्ही ना.
येणार.